ही नारळाची बर्फी जी दरवर्षी मम्मी घरीच बनवते, ती नारळी भात आणि नारळाची बर्फी आपल्या घरातूनच दर रक्षाबंधनाला आपल्या भावांना खाऊ घातली पाहिजे. कसं असतं ना, लहानपणी रक्षाबंधन म्हटलं की आपली भावंड आपल्या वडिलांकडून पैसे घेऊन, गिफ्ट घेऊन आपल्याला देत असतात. बाबा त्यांना सांगतात, ही ओवाळणी आपल्या ताईच्या ताटामध्ये ठेव. पण जसजसे ते मोठे होतात तेव्हापासून ते स्वतः आमच्यासाठी गिफ्ट घेऊ लागतात आणि तो आनंद खूप वेगळा असतो. कितीही मला गिफ्ट मिळाले ना रक्षाबंधनला, मी ती विसरू शकत नाही. माझा भाऊ तसा लहानच होता. त्या दिवशी मी त्याला राखी बांधली, ओवाळलं की त्याने मला एवढा मोठा एक बॉक्स दिला गिफ्ट रॅप केलेला आणि मी खूप खुश झाले. आपल्याला माहिती आहे ना, आपण गिफ्ट जेव्हा बघतो तेव्हा किती आनंद होतो आपणाला. आणि ते गिफ्ट मी घेतलं तर त्याने म्हटलं की आता ओपन कर, आणि मी ते ओपन केलं तर त्यामध्ये खूप सारे असे कागद त्याने श्रेड करून घातले होते. मला कळालं नाही की हा माझी मस्करी करतोय की काय, पण मी पूर्ण बॉक्स रिकामा केला पण मला काहीच मिळालं नाही. आणि मग शेवटी मी थकले, मी म्हटलं तू माझी मस्करी केलीस, यामध्ये काहीच नाही आहे. तर शेवटी जो कार्टन बॉक्स होता ना, त्याच्या खाली पुन्हा एक रट्टाचा असा पेपर होता जाड, त्याच्या खाली त्याने ते कॅडबरी सेलिब्रेशनचं मोठं असं पाकिट ठेवलं होतं. कॅडबरी सेलिब्रेशनचं खूप ट्रेंड होतं सगळीकडे आणि त्याने आपल्या पॉकेट मनीतून पैसे जमा करून ना माझ्यासाठी एक मोठं कॅडबरी सेलिब्रेशनचं गिफ्ट आणलं होतं आणि ते कुणालाच घरी माहिती नव्हतं. मला इतका आनंद झाला, मला नाही माहिती त्याने ते कधी ऐकलं होतं की मला हे कॅडबरी सेलिब्रेशन हवं आहे, पण त्याने आपली पॉकेट मनी स्वतःसाठी, त्याच्या सायकलसाठी वगैरे करता त्याने माझ्यासाठी ते छान असं गिफ्ट आणलं होतं आणि ते माझं सगळ्यात छान, सुंदर आणि आजपर्यंतच आणि कायमसुद्धा कितीही आम्ही मोठे होऊ, कितीही मला गिफ्ट मिळू दे, पण ते गिफ्ट जे मला मिळालं होतं ना, ते माझ्यासाठी बेस्ट गिफ्ट असणार आहे आहे आणि कायम राहील. माझा मोठा मामा उमेश मामा, त्याचीही दोन मुलं लहान आहेत वयाने, पण खूप कमी वयामध्ये त्यांनी खूप मोठ्या जबाबदाऱ्या पेलल्या आहेत. ते अगदी छोटू छोटूशा हाताने असे माझ्या ओवाळणीमध्ये छान पाकिटामध्ये माझं नाव लिहून घालायचे. पण या निमित्ताने सांगायला आवडेल मला, ती पण आता मुलं शिक्षण पूर्ण झालं आणि लगेच ते जॉबला जायला लागले आणि अगदी पहिल्याच वर्षी मुलांनी आपल्या पगारामधून छान असं मोठं सेलिब्रेशनचं पाकिट, मिठाईचा बॉक्स आणि अक्षरशः पाचशे रुपयांची नोट माझ्या ओवाळणीमध्ये घातली आणि तीही दोघांनी वेगवेगळी. आणि मी तेव्हा म्हणाले की अरे दोघं तुम्ही एकच आहात आणि एवढं सगळं द्यायची खरंच गरज नाही आहे. आणि विनायक आणि विशाल इतकी गुणी मुलं आहेत. ती म्हणाली नाही नाही असं नाही, आता आम्ही कमवायला लागलोय, मोठे झालोय आता, आणि हे दिलंच पाहिजे, वर्षातून एकदाच असतं दीदी आणि तू नाही म्हणू नकोस, असं म्हणून प्रेमाने ते ओवाळणीमध्ये घालतात. हा छोटासा व्हिडिओ करावा असं वाटला याचं कारण की म्हणजे भेटवस्तू किंवा पैसे हे महत्त्वाचे नाही आहेत, पण ते कोणत्या भावनेने दिलेले आहेत, कुणी दिलेले आहेत आणि त्याचं मोल किती आहे. कारण की हे बहीण भावाचं नातं असंच असतं, कितीही रुसवे फुगवे असतील, एकमेकांसाठी काहीही करायला तयार होतात. म्हणजे असं असतं की एक कॉल कर दीदी, आम्ही आहोत तुझ्यासोबत. तर हे खूप प्रेमाचं नातं आहे. खूप सारे माझे बहीण भाऊ हा व्हिडिओ जो बघताय, सगळ्यांचे किस्से आहेत, पण एक मोठा व्हिडिओ करेन त्यावेळेला मी नक्की सांगेन. पण हा माझ्यासाठी खूप छान एक किस्सा आहे, जे माझ्या आठवणीतलं गिफ्ट मी म्हणेन. त्यावेळेला त्याने मला ते गिफ्ट केलं होतं आणि ते खूप सरप्राईज अमेझिंग होतं. त्यानंतर बरेच कपडे, ड्रेसेस, पैसे या स्वरूपात मिळतात, पण एक असतं ना ते गिफ्ट आपल्या लक्षात कायम राहतं. तर ते गिफ्ट माझ्यासाठी ते होतं. सो तुम्हा सगळ्यांना जे कुणी हा व्हिडिओ पाहता आहे, हा व्हिडिओ नक्की आपल्या बहीण भावापर्यंत शेअर करा, कारण की यातून ना त्यांना कळू देत की आपण लांब असलो तरीही एकमेकांसोबत आहोत कायमसाठी. कारण की हे निरागस, प्रेमळ आणि दिवसेंदिवस घट्ट होत जाणारं आईवडिलांनंतरचं खूप स्ट्रॉंग असं बॉन्ड जे आपल्या स्पेशली मुलींना माहेराशी जोडून ठेवतं ते म्हणजे भावाचं असतं, बहिणीचं असतं आणि हे खूप प्रेमळ असतं. असेच छान भेटत राहूयात आणि तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या या पवित्र दिवसाच्या, या पवित्र नात्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते. धन्यवाद.